नमस्कार कथायात्री, मी Dr.Shalaka Londhe. कथाशलाका या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शब्दांशी मैत्री आणि कथांशी नातं जोडायला आजपासून आपण सुरुवात करत आहोत. चला तर मग सुरू करूया आपला कथाप्रवास. कथेचं शीर्षक आहे धगधगता गुलमोहर, रात्रीच्या गर्भात दडलेला एक जळता शाप. आपल्या कथेची नायिका आहे शिवानी. बघूया तिच्या आयुष्यात गुलमोहर फुलतो की पेटतो. शिवानीने हळूहळू डोळे उघडायला सुरुवात केली. किलकिले डोळे करून ती सभोवार पाहू लागली. जड झालेल्या डोक्याला हात लावून तिने खोलीच्या दरवाजाकडे पाहिली. तिथे तीन चार अनोळखी माणसे उभी होती, पण एक चेहरा थोडा ओळखीचा वाटला. एक 34-35 वर्षांचा तरुण इतरांशी बोलत होता. पण याला कुठे पाहिले? आणि हे लोक आपल्या घरात काय करत आहेत? माझ्या खोलीतले सामान कोणी बदलले? आईबाबा आलेत बहुतेक, असे वाटून ती मनातल्या मनात सुखावली. तिला जाग आलेली पाहून तो तडक आतमध्ये आला. मॅडम, तुम्ही ठीक आहात ना? आता कसे वाटत आहे? त्या मुलाने काळजीने विचारले. त्याच्या चेहऱ्याकडे ती अचंबित होऊन पाहू लागली. त्याने तिला आधार देत उठवले, पाठीला उशी देत भिंतीला टेकवून बसवले आणि हातात पाण्याचा ग्लास दिला. पाणी पिऊन तरतरी आल्यावर ती भानावर आली आणि तिला आठवले की सकाळी दुधाची पिशवी दिलेला तो हाच तरुण आहे. पाण्याचा ग्लास ठेवून त्याने पुन्हा विचारले, आता कसे वाटत आहे? तुम्ही कोण आहात? आणि तुम्ही माझ्या खोलीत कसे? आणि इथले सामान कुणी बदलले? तिने श्वास न घेता सलग प्रश्न विचारले. त्याने तिला हातानेच थांबण्याचा इशारा केला. मॅडम, थोडा दम घ्या आणि मी काय सांगतो ते शांतपणे ऐकून घ्या. पहिली गोष्ट म्हणजे ही तुमची नाही, माझी खोली आहे, तो शांतपणे म्हणाला. तिने पुन्हा सभोवार पाहिले. तिच्या प्रश्नार्थक नजरेकडे पाहून तो पुढे बोलू लागला. काल रात्री बेशुद्ध अवस्थेमध्ये मी तुम्हाला इथे घेऊन आलो. तुमच्या घरातून खूपच ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येत होता. मी जोरजोरात दार ठोठावत होतो, पण तुम्ही उघडतच नव्हता. शेवटी कुलूप तोडणाऱ्याला बोलावून दार उघडले. तोच तुम्हीच ओरडत बाहेर आलात आणि बेशुद्ध झालात. क्षणभरासाठी तिला तो प्रसंग आठवला. त्या अनुभवाने तिच्या अंगावर भीतीचा काटा आला. तिने डोळे घट्ट मिटले आणि रडायला लागली. तिच्या अचानक रडण्याने तो गोंधळला. त्याला काय कराले समजेना. मॅडम, तुम्ही शांत व्हा, असे रडू नका. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल मी तुम्हाला मदत करेन, पण प्लीज शांत व्हा. तुमच्या घरचे कुठे आहेत? त्यांचे नंबर्स देता का? मी त्यांना कॉल करतो. तो तिला समजावू लागला. थोडा वेळ रडून झाल्यावर ती शांत झाली. बाहेर पाहिले तर मघाची माणसे गेली होती. ती हॉलमध्ये आली. सगळा पसारा अस्ताव्यस्त पडला होता. सॉरी, अजून सामान लावायचे आहे, तुम्ही इथे बसा, असे म्हणत त्याने खुर्चीवरचा बॉक्स खाली ठेवला. नाही, नको. तुमच्या मदतीसाठी thank you आणि माझ्यामुळे जो त्रास झाला त्याबद्दल सॉरी, असे म्हणून शिवानीने सरळ दरवाजा उघडला. अहो अहो, पण मॅडम. त्याचा पुढचा शब्द ऐकायला ती थांबली नाही. बाहेर आल्यावर दारावरची पाटी वाचली, श्री रुद्राक्ष विनायक भोसले. तिच्या दारातल्या दुधाच्या पिशव्या घेऊन ती आत आली.
दारातच थबकली. हॉलची अवस्था खूप भयानक होती. सगळे सामान विखुरले होते. बऱ्याच गोष्टी तुटल्या फुटल्या होत्या. कालची रात्र तिच्या डोळ्यापुढे उभी राहिली आणि ती प्रचंड घाबरली. ही कसली भूताटकी? एका केमिस्ट्रीच्या प्राध्यापिका आणि अवकाश संशोधकाची उच्च शिक्षित मुलगी आहोत आपण. असल्या अंधश्रद्धांना बळी पडता कामा नये, असा विचार करून तिने हॉल आवरायला घेतला. दारावरची बेल वाजली तसा रुद्रने दरवाजा उघडला. बरं झालं रमेश तू आलास, नाहीतर हे सगळं आवरायला मला 2 दिवस लागले असते. आओ साहेब, कालच बोलवायचे ना, आत्तापर्यंत झालं असतं सगळं. तसं पण यो रम्या कोणाला ताट कळत ठेवत नाही. कामाचा गडी आहे मी. फक्त 50 रुपये जास्त द्या म्हणजे झालं. बरं बाबा, समजलं. बरं रम्या, त्या समोरच्या फ्लॅटबद्दल काही माहिती आहे का तुला? नाही बाबा, फक्त एवढंच माहिती आहे की ती लई शिकलेली माणसं आहेत आणि त्यांचा पोरगा कुठं लंडनला का काय आहे. रमेशने ऐकीव माहिती सांगितली. जर ही अशी एवढी शिक्षित लोकं आहेत तर ही मुलगी एकटीच कशी? आणि काल रात्री तिला नक्की काय झाले होते? तिचे घरचे पण कुठे दिसत नाहीत. एकटीच राहते का ती इथे? काय करू? विचारू का तिला? रुद्र शिवानीच्या फ्लॅटसमोर उभा राहून मनातल्या मनात विचार करू लागला.
रुद्र शिवानीच्या फ्लॅटमध्ये जाऊन विचारेल का? रुद्राला खरे कारण सांगेल का शिवानी? दोघांची ओळख वाढेल का? जाणून घेण्यासाठी ऐका धगधगता गुलमोहरचा पुढील भाग.
अशा कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करा. कथेचा पुढचा एपिसोड आलेले समजण्यासाठी बेल आयकॉन दाबा. भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.